नमस्कार, Rajyog health and fitness परिवारात आपणा सर्वांचं स्वागत आहे. योग निसर्गाशी, स्वतःशी आणि अस्तित्वाशी पुन्हा जुळवून घेण्याची एक शुद्ध वाट आहे. कधीतरी आयुष्याच्या गडबडीत, मनाच्या धुसमुऱ्यांमध्ये, शरीराच्या थकव्यामध्ये आपण हरवतो. आपण चालतो, बोलतो, जगतो, पण आतून शून्य झाल्यासारखं वाटतं. तेव्हा न बोलता जाणवतं, काहीतरी पुन्हा जोडायचं आहे निसर्गाशी, स्वतःशी आणि त्या अंतर्मुख शांततेशी एकरूप व्हायचं आहे. आपल्या आत एक धरणीसारखी ऊर्जा असते, जी स्थिर राहते, आपल्याला आधार देते. तीच तर आपल्याला चालायला शिकवते, पडल्यावर उचलते सुद्धा. आणि तिथे सुरुवात होते जमिनीवर दोन्ही पाय घट्ट रोवून उभे राहण्याची. तीच आहे मूलगामी अस्तित्वाची जाणीव करून देणारी प्रखर शक्ती. भावना साचून जातात, मनावर वजन वाढतं, अश्रू गळतात आणि आपण स्वतःलाच दडपतो. पण त्याचवेळी एक प्रवाही ऊर्जा आपल्या आतून वाहत असते. ती म्हणते, जसं पाणी वाहतं तसंच दुःख पण वाहून जाऊ दे, रोखू नकोस. त्या वाहणाऱ्या पाण्यात आपल्याला मोकळं वाटतं आणि शुद्धीचा अनुभव घेता येतो. तेजाची जाणीव होते तेव्हा अंधार दाटतो. आपल्या आतच लपलेला अग्नी आपल्याला चेतवतो. जीवनात काय हरवलं ते आठवतं आणि पुन्हा उभं राहायचं कारणसुद्धा मिळतं. चेतनेचा अग्नी आपल्याला जाळत नाही, तर तो दिशा दाखवतो. त्याचं तेज आपल्या निर्णयांमध्ये आणि कृत्यांमध्ये सुद्धा प्रकट होताना आपल्याला जाणवतं. श्वास घेताना जाणवतं, हे फक्त शरीराचं कार्य नाही, हे तर मनाचं संगीत आहे. वायूसारखी ऊर्जा आपल्याला पूर्णपणे मोकळीक देते. गोठलेले विचार सुटतात आणि अंतर्मन हलकं होतं. श्वासांमधून संवाद उलगडतो स्वतःशी आणि इतरांशी सुद्धा. त्या संवादाच्या पलीकडे एक विशालता असते, आकाशासारखी सर्वसमावेशक, आपल्या सीमित अनुभवांना सामावून घेणारी. तिथे आपले दुःख, दुसऱ्याचं दुःख, आशा, भीती पूर्णपणे नाहीशा होतात. सगळं काही सामावून घेतलं जातं, निर्णय, क्षमा आणि पूर्ण समर्पणासह. आणि मग त्या सर्व अनुभवांमध्ये एक अंतःप्रकाश उमटतो. तो न दिसणारा प्रकाश, पण जाणवणारा, आपल्या विवेकात आपली दिशा स्पष्ट करणारा, जो आपल्याला अंधारातून पूर्णपणे बाहेर काढतो. तमसोमा ज्योतिर्गमय, अंधारातून प्रकाशाकडे ने. शेवटी येतं ते मौन, न विचारांचं, न शब्दांचं आणि नाही आपल्या अस्तित्वाचं.
जिथे स्वतःची ओळख शब्दांव्यतिरिक्त पण असते, जिथे आपण काहीही ठरवत नाही, फक्त असतो पूर्णपणे, निर्मळपणे. योगश्चित्तवृत्ती निरोधः. योग म्हणजे मनाच्या लहरी थांबवणं. हेच योगाचं खऱ्या अर्थाने स्वरूप आहे. आपण जिथे निसर्गाच्या प्रत्येक गुणाशी जुळतो, आपल्या आतील जमिनीशी घट्ट रोवून उभे राहतो, आपल्या प्रेरणेला उधाण देतो, मोकळ्या विचारात श्वास घेतो, सर्व काही सामावतो, आतून लख्ख प्रकाशित होतो आणि मौनात पण स्वतःला अनुभवतो. प्रकृतेः क्रियमाणानि गुणैः कर्माणि सर्वशः. प्रकृतीचे गुणच सारे कर्म घडवतात. हा प्रवास प्रत्येक माणसाचा आहे. आपलं जगणं पूर्णतेने, जागरूकतेने आणि एकात्मतेने जगणे हाच खरा योग आहे.
Keep it up and all the best. Thank you.